मित्रांनो, आपण आहोत आता सध्या 9-12च्या मैदानामध्ये आणि आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे. तात्या नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, आज कशा पद्धतीनं पार पडतंय 9-12चं मैदान?
चांगलं पार पडलं, छान.
चांगलं पार पडलं. आज मागच्या वर्षीचा मानकरी म्हणून सुंदरचा सत्कार करण्यात आला, त्याविषयी काय सांगाल?
आज जी त्यांनी आमचा सन्मान केला नाही का, आणि ते सन्मान करण्याचं त्यांचं एवढं मनाचा मोठेपणा की आम्हालाही असं वाटलं की नाही का आम्ही एक 100-125 किलोमीटरवरती सुद्धा आमची किती लोकं इज्जत करतात. आणि काय म्हणजे नाही नात्याचे ना गोत्याचे, तरी पण बैलावर प्रेम किती लोकं करतात हे आज दिसलं सगळ्या लोकांना, म्हणजे खटाव तालुक्यातील आणि खूप लोकांचं असं प्रेम केलं नाही का.
गट पळण्याच्या अगोदरच सन्मान करण्यात आला.
हो, त्यांनी पूर्ण म्हणजे तयारीच केली होती की आम्हाला आज बैलांचा सन्मान करायचा सुंदरचा.
तात्या, आता मगाशी सुंदरवरचं प्रेम आपण पाहिलं.
हो,
काय संभाषण कसं होतं त्यांचं, म्हणजे काय सांगाल ते?
ते तर तुम्ही स्वतः कानाने ऐकलंच की ते लोक
पण नाही, ती व्यक्ती कुठल्या भागातली होती, नाव नको, मात्र ती व्यक्ती कुठल्या भागातली होती आणि काय किस्सा घडला?
पाटण तालुक्यातली होती. आणि सकाळी सकाळी मला त्यांनी फोन केला
हां
की तात्या फोन करायला सुद्धा म्हणला तुम्हाला मला की नाही का,
हां
आणि फोन करायला सुद्धा मला तुम्हाला म्हणजे हे वाटत होतं की बाबा कसं तात्यांना फोन करावं, माझी आणि तात्यांची ओळख नाही आहे. म्हणलं बोल बा, काय तुझी इच्छा? काय नाही म्हणलं, सकाळी म्हणजे पहाटे 4 वाजता स्वप्नामध्ये बैल आलाय सुंदर, आणि सुंदरला तुम्ही पळवा असं सुंदरची इच्छा आहे. ते म्हणतो माझ्यात भरपूर काय दमक आहे, असं त्याच्या स्वप्नात बैल आलाय. आणि तो मला सकाळी सकाळी फोन करून सांगत होता. त्याचं रेकॉर्डिंग मी तुम्हाला आता ऐकवलं की ते काय बोलला पोरगा ते, म्हणजे ओळखही नाही पाळख नाही, तो कुठला आहे काय.
बरोबर आहे. हां, किती वाजता आलता साधारणतः कॉल?
सकाळी मला वाटतं काहीतरी 8-8:30ला फोन त्याचा आला होता.
बरं,
अशी लोकं प्रेम करतात बैलावरती.
म्हणजे फॅन्सच्या स्वप्नामध्ये येऊन सांगणं म्हणजे काय म्हणायचं,
का आता ह्याच्या पलीकडे तर प्रेम दुसरं नाहीच की काय,
हे सगळं काय सांगून जातंय.
सगळंच
तुम्हाला काय वाटतं त्याच्याकडे पाहिल्यानंतर?
सुंदर का
हां, आत्ताच्या घडीला
भरपूर त्यांनी जे पाहिजे होतं ते आता आजही करून दाखवले.
आजही करून दाखवलं. आज सुंदर अशी गाडी पळाली हरण्याची आणि त्याची छान पळली.
हो, पडली चांगली, छान पडली. त्याला जय पराजय असतो, होत असतो, त्याला काय.
हां, होत असतं. काय नियोजन कशी आहेत आगामी तुमचं? काय हिंद केसरीला कसं काय नियोजन आहे पुसेगावचं? पण
बघू आता जसं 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 दिवस येतील तसे तसे करू चांगलं नियोजन.
आज सुद्धा खास सुंदरला पाहण्यासाठी किंवा त्याबरोबर फोटो काढण्यासाठी भरपूर फॅन्स आले होते आणि बऱ्याच दिवसातनं आले होते.
हो, भरपूर भरपूर गर्दी झाली होती, भरपूर लोक आले. हो, ह्या भागात बऱ्याच दिवसातनं बैल आला ना.
बऱ्याच दिवसातनं आला. जवळपास मागच्या वर्षी ह्याच मैदानामध्ये तात्या तुम्ही जल्लोष केला होता
हो हो,
आणि ह्याच मैदानात पुन्हा तोच अभिमान, तोच अभिमान, तोच आहे, तोच अभिमान घेऊन चाललाय तुम्ही आज.
तोच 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 अभिमान आहे, असं काही नाही.
गुलाल आहे सुंदरच्या अंगावरती.
हो,
तात्या, पुसेगावचं मैदान किती महत्वाचं आहे आता तुमच्यासाठी? कारण बरेच
अख्ख्या महाराष्ट्रालाच महत्त्वाचं आहे, मला एकट्यालाच थोडं महत्त्वाचं आहे.
तुमच्या दृष्टीने कसं वाटतं?
खूप महत्त्वाचं आहे आम्हाला ते. आता काय नशिबात काय गोष्टी असतात ते होत असतात, त्याला काय, पण प्रयत्न आमचे चालू आहेत.
कशा पद्धतीने पार पाडावं? एक ज्येष्ठ बैलगाडी मालक आहे तुम्ही, तुम्हाला काय वाटतं?
नाही, जशी बाकीची मैदानं पार पडतात बाकीच्या गावात त्या पद्धतीत पार पाडलं की काय विषयच नाही. आणि ती गाव मोठं आहे, अनुभवी लोक आहेत आणि ती पार पाडतील.
पार पाडतील एकदम व्यवस्थित.
तात्या, तरी काय आठवणी आहे तुमच्या पुसेगाव मैदानातल्या, जरा प्रेक्षकांना सांगा.
पुसेगाव मैदानातल्या प्रेक्षकांना सांगा, किती वर्षापासून तुम्ही त्या मैदानाला जाताय, त्या मैदानातली अशी एक गोड आठवण?
ते गेली चौथं वर्ष आहे, 4 वर्ष जशी शर्यती चालू झाली तसं तिथं प्रयत्न करतोय. काय असतात काय जुन्या आठवणी होत असतात.
जुनी आठवणी होत असते. काय जुनी आठवण एखादी?
आहे की पुसेगावचे फायनल घेतलेले माझ्या बैलांनी त्याच्या अगोदर.
कोणकोणते कोणकोणत्याने घेतलेले?
मी राजा म्हणून एक बैल होता, त्याची फायनल आहे माझं पुसेगावचं.
फायनल आहे.
हो,
किती वर्षापूर्वी साधारणतः?
हे बंदीच्या अगोदरच.
बंदीच्या अगोदर.
हो, तो बैल मुंबईवाल्यांना मी दिला होता आणि त्याच मैदानात दिला आणि त्याच मैदानात गुलाल टाकून त्यांनी नेलता, मडवी म्हणून त्यांनी नेलता.
बरं, तिथूनच ते मुंबईला दिला होता.
नाही, असं काय तिथं गुलाल नाही मिळाला असं काही नाही, गुलाल घेतलेले आहेत.
बरं,
आतापर्यंत जेवढी हिंदकेसरी मैदान झाली तिथं सुंदरनं गुलाल पटकवलेला आहे. आता पुसेगावचं राहिलं एक
फुटा दीड फुटात नाही पटकावला,
गुलाल म्हणजे
गुलाल पटकावला आहे, फुटा दीड फुटात नाही पटकावला.
बरंच अंतर.
हा हा
तात्या, आता सुंदर आपला पळणार आहे, वजीर पळणार आहे का पुसेगावला?
हा, दोन्ही पळणारच, वजीर
दोन्ही पळणार.
दोन्ही पण.
पळणार, सुंदर पळणार.
कसं काय नियोजन असेल वजीर बरोबर? काय परत सुंदरचं कसं काय असेल?
तुमच्या
सिक्रेट
हां,
चेहऱ्याकडे बघून
सिक्रेट
सिक्रेट.
असं वाटतंय की
सिक्रेट
बऱ्यापैकी नियोजन.
बऱ्यापैकी नियोजन झालं.
होईल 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 होईल. आणि त्यात तुम्ही आता बाईट घेताय म्हणल्यानंतर तुमचाही सगळ्यांचा आशीर्वाद राहील, होईल काहीतरी चांगलं.
आमच्यावरती सुंदरचा आशीर्वाद आहे.
असं म्हणून नाही, तुम्ही सुंदरवर प्रेम केलं पाहिजे ना, मग प्रेमापोटीच तुम्ही पण येत असता ना, आणि तुमचंही प्रेम आहे त्याच्यावरती, ते तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाने तो.
बरोबर आहे.
तात्या, नक्कीच तुम्हाला या येणाऱ्या पुसेगाव आणि वडकी मैदानासाठी शुभेच्छा आणि नक्कीच आपले दोन्ही बैल गुलालात राहतील हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद आहेच काय.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.